वरच्या नको हाणू, खाली हाण ना थोडं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
काय माहिती का, नवीन यांना चालना भेटावी.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच गृह लघुउद्योगासाठी महोत्सव होतोय, तो म्हणजे बीडजवळच बीडजवळच्याच असणाऱ्या या जालना रोडवर असणाऱ्या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या चौकामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी मंडप उभारणी सुरू आहे. उद्या या ठिकाणी उद्घाटन होत आहे. संयोजक आयोजक आहेत आपल्यासोबत. काय काय या ठिकाणी असणार आहे, कसं नियोजन केलंय, आपण त्यांशी संवाद साधू. काय नियोजन असणार आहे उद्या या ठिकाणी? पहिल्यांदाच बीडमध्ये गृहउद्योग लोकांना हाताला काम मिळावे म्हणून तुमचा हा प्रयत्न कसा आहे आणि काय वाटतंय?
सर, बीड हा आपला बेरोजगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो सर. बीडमध्ये सर इथं काही शैक्षणिक हे नाही आहे, त्याकरता आम्ही सर एक प्रत्येक युवकांना एक काहीतरी व्यवसाय प्राप्त व्हावा. तुम्ही पाहत असाल सर, बीडमध्ये सर असं एक ठिकाण आहे की बाबा तिथं फक्त ऊसतोड कामगार म्हणून जिल्हा ओळखला जातो. त्या पण आता बीड जिल्ह्याला आपल्या टॅगलाईन थोडी चेंज करायची आहे किंवा बीड जिल्हा हा लघुउद्योगाचा जिल्हा म्हणून ओळखला जावा, त्या निमित्ताने सर आम्ही एक पाऊल उचललेला आहे. आणि सर इथं आम्ही जवळपास दोनशे प्लस स्टॉल बोलवलेले आहेत, जे केवळ लघुउद्योगाशी रिलेटेड आहेत, जसे शेवायची मशीन, पापड मशीन, चक्की आटा, भरडा, हे अशा भरपूर प्रकारच्या आम्ही मशिनरी इथं बोलवलेल्या आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर ज्या काही लघुउद्योग आहेत आणि लघुउद्योगाच्या माध्यमातून महिलांनी, मुलांनी बेरोजगाराच्या ही जी काही मोठ्या प्रमाणात होती आहे त्यावर मात करत आपला उद्योग क्षेत्रात वाढवावा यासाठी यांचा प्रयत्न नक्कीच आहे. या ठिकाणी कोणत्या कोणत्या कंपन्या असणार आहेत, विशेषतः उद्याचं नियोजन कसं असणार आहे एकंदरीत सांगितलं सांगितलं गेलं तर?
सर, उद्याच्याला ठीक अकरा वाजता उद्घाटन आहे.
आपले एस पी साहेब येणार आहेत, अ, शिवाजी महाराज आणि महादेव महाराज यांनी पण अ, इथं उपस्थित असणार आहे. योगीराज महाराज पण उपस्थित असणार आहे उद्घाटनाला. स्वतः चंद्रकांत अ, शेळके साहेब सुद्धा उद्घाटनाला आहेत. कृषी प- विभागाचे साळवे साहेब पण उद्घाटनाला आहेत. एस पी साहेब पण आहेत. हां, तसेच इथले सर्व उद्घाटनासाठी भरपूर लोक येणार आहेत. आणि त्यानंतर मशनरीचं आम्ही प्रदर्शनाचं हे करणार आहोत. इथं बी- अ, ना गुजरातवरून सी के इंजिनिअरिंग म्हणून कंपनी आलेली आहेत, ज्यांची किंवा स्पेशली लघु उद्योगाच्या रिलेटेड जे बी साहित्य आहे ते त्यांनी इथं हे केलेलं आहे सर.
नक्कीच पाहायला गेलं तर बीडमध्ये पहिल्यांदाच असा भव्य दिव्य स्वरूपाचा जे काही लघु उद्योग क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी आणि महिलांनी मुलींनी या उद्योगामध्ये प्रचंड पैसा कमावा हाच उद्देश या लघु उद्योग जे काही महोत्सव आहे त्याचे संयोजक आयोजक आहेत यांनी केलेला पाहायला मिळतोय. तर उद्या या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये उद्घाटन होत आहे. बीडकरांना या जे काही स्टॉल आहे, जे काही महोत्सव आहे हे पाहण्यासाठी गर्दी करावी असं आवाहन नक्कीच करताना सुद्धा दिसून येत आहेत. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
त्यांना थोडंसं.
चालतंय.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.